सर नमस्कार. गडचिरोली जिल्हा परिषदेच्या कर्तव्यदक्ष CO madam Shrimati Ayushi Singh madam यांच्या अभिनव संकल्पनेतून गडचिरोलीसारख्या मागास, अतिदुर्गम व आदिवासी बहुल भागांमध्ये देखील हा विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास व्हावा या दृष्टिकोनातून त्यांच्या अभिनव संकल्पनेतून जी पहिली आंतरराष्ट्रीय शाळा नावारूपास आली, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळी, तदनंतर वाबळेवाडी, तदनंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जालिंदरनगर या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यातील उपक्रमशील निदान प्रत्येक केंद्रातील एक शिक्षक या गतीने आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. त्याचप्रमाणे या अनुषंगाने वारे सरांनी ज्या काही आपल्याला शाळा विकासासाठी किंवा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला जे काही करता येईल किंवा जे त्यांनी प्रत्यक्ष वाबळेवाडी शाळेमध्ये त्याचप्रमाणे जालिंदरनगर शाळेमध्ये त्यांनी प्रत्यक्ष उपक्रम राबवले त्याचा काही उहापोह या ठिकाणी त्यांनी केला. सर्वप्रथम गडचिरोली जिल्ह्याच्या सर्व शिक्षकांच्या वतीने त्याचप्रमाणे सन्माननीय CO madam Shrimati Ayushi Singh यांच्या वतीनं आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो सर.
आणि ख्याती वाबळे साहेब हे आमच्यासाठी फिरत आहेत.
त्याचप्रमाणे वाबळेवाडी येथील अतिशय त्याला का म्हणता येतील क्रियाशील ग्रामस्थ की ज्यांच्या सहकार्यातून वारे सरांना अगदी अगदी असं व्यवस्थित सहकार्य मिळालं आणि आज वाबळेवाडी शाळा नावारूपास आली. त्यांचं देखील ते देखील त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं त्या संबंधानं आणि या ठिकाणी देखील ते उपस्थित राहिले, त्याबद्दल देखील सतीश सरांचं या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्याच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतोय. आणि यानंतर सर आपण लोकसहभाग समजा वाढवायचा असेल तर आपल्याला कोणत्या बाबींवर आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे?
आपण म्हणलात त्याप्रमाणे जिल्हा परिषदच्या किंवा सरकारी शाळा वाढवण्यासाठी, वाढवलेल्या शाळा टिकवण्यासाठी एकमेव जर कोणती आवश्यक गोष्ट असेल तर त्याला आपण लोकसहभाग असं म्हणू शकतो. लोकसहभाग असेल तर शाळा मोठ्या होतील, लोकसहभाग असेल तर शाळा टिकतील. लोकसहभागाच्या विना ह्या शाळा जर आपण विकसित करायला गेलो तर तो एक अपूर्ण किंवा कुपोषित विकास तिथं आपल्याला दिसून येईल. लोकसहभाग प्रत्येक ठिकाणी उभा राहू शकतो, कारण ज्यांची मुलं शिकायची त्यांनी जर या शाळा आपल्या समजल्या तर निश्चितच ती समाज आपल्या शाळेच्या बरोबर किंवा शिक्षकांच्या बरोबर उभा राहील. समाजाची मुलं शाळेत पाठवताना दोनच अपेक्षा असतात, एक तर शैक्षणिक गुणवत्ता त्यांची चांगली असली पाहिजे किंवा संस्काराचा जो भाग असतो, माणूस म्हणून त्याची जडणघडण चांगली झाली पाहिजे. ह्या दोनच गोष्टी लोकांच्या अपेक्षित असतात. आणि ह्या शिक्षक आणि मुलं यांनी जर स्वतःच्या पातळीवर याच्यावर खूप चांगलं काम केलं, गुणवत्तेवर चांगलं काम झालं, संस्काराच्या पातळीवर चांगलं काम झालं, तर नक्कीच समाज आपल्यासोबत उभा राहतो, शाळेत येतो आणि शाळेच्या आवश्यक गोष्टींच्याबद्दल स्वतः त्याचं योगदान देतो. आणि लोकसहभाग आपल्या शाळेमध्ये एक प्रमुख अंग म्हणून आपल्या शाळेचं लोकसहभाग आपल्या शाळेमध्ये आपल्याला दिसायला सुरुवात होते, फुलायला सुरुवात होते. आणि तो ज्या गतीने किंवा ज्या पद्धतीने तिथं लोकसहभाग होईल त्या लोकसहभागातूनच पुढं आपल्या शाळा नावारूपाला येतील, मोठ्या होतील आणि जगाच्या समोर उदाहरणं म्हणून या शाळा उभ्या राहतील. ह्या अशा पद्धतीने जर आपण स्वतःच्या पातळीवर काम केलं, स्वतःच्या पातळीवर चांगलं काम केलं तर समाज समोर येतो आणि समाज त्याच्या पातळीवर हे काम घेतो आणि त्यानंतर मग प्रशासन किंवा शासन किंवा CSR ह्या पातळीवर ते काम जातं. हे जे आपण प्रशिक्षणामध्ये पाहिलेलं आहे, हे एक वाबळेवाडी किंवा जालिंदरनगर शाळेच्या जडणघडणीच्या जे प्रमुख पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांपैकी मुख्य पायऱ्या ह्या आहेत आणि ह्याच पद्धतीने लोकसहभाग प्रत्येक ठिकाणी विकसित होऊ शकतो. Thank you.
सरांचं खूप खूप पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद आणि आभार सर.
Thank you. ठीक आहे सर, खूप खूप.